नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये लाल्या रोग का येतो? कपाशीची पानं अशा पद्धतीनं लाल होऊन वाळत असेल, गळत असेल तर याच्यावरती उपाययोजना काय करायची आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पानं अशा पद्धतीनं लाल होऊन नेमकी गळतात का? ही नेमकी हा लाल्या रोग आहे की ही अन्नद्रव्यांची कमतरता आहे की नॅचरल प्रक्रिया आहे, नेमकी काय आहे याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यावरती उपाययोजना पण मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय कमी खर्चिक उपाय शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हा उपाय तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये अशा पद्धतीनं पानं लाल होत असल्यास केला तर तुमच्या कपाशीची जी काही पानं आहे तर ती शेवटपर्यंत लाल पडणार नाही. आणि कोणतंही पीक असो शेतकरी मित्रांनो, त्या पिकाची पानं जर चांगल्या प्रकारे हिरवीगार राहिली तर त्या पिकामध्ये फोटोसिंथेसिस प्रक्रिया चांगल्या प्रकारे घडून येते आणि झाडामध्ये क्लोरोफिलची निर्मिती होते. त्याच्यामुळे आपलं जे काही उत्पादन आहे त्या पिकामध्ये तर ते उत्पादन नक्कीच त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीची पानं लाल होण्यामागं नेमकी कारण काय आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करायची याच्याविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक जे काही नवनवीन व्हिडिओज येतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशनही तुम्हाला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशीच्या पिकामध्ये लाल्या रोग म्हणजेच पानं लाल होणे, ती वाळून गळणे याच्यावरती नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपलं कपाशीचं पीक हे 80 ते 90 दिवसाचं किंबहुना 100 दिवसांच्या आसपास झालं तर आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये जी काही पानं आहे तर ती पानं अशा पद्धतीनं लाल होऊन वाळून गळताना त्या ठिकाणी दिसतात. तर हे नेमकी कशामुळं घडतं शेतकरी मित्रांनो? हा खरंच लाल्या रोग आहे का किंवा ही अन्नद्रव्यांची कमतरता आहे का की ही नॅचरल प्रक्रिया आहे? तर शेतकरी मित्रांनो, जर अशा पद्धतीनं तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये हे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशी पानं लाल होऊन जर त्या ठिकाणी गळाला सुरुवात झाली असेल तर घाबरून जाऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यावर एक जबरदस्त उपाय सांगतो, खूप कमी खर्चिक आहे तो उपाय त्या ठिकाणी तुम्ही करून घ्यायचा आहे. 100% तुमच्या कपाशीची पानं शेवटपर्यंत त्या ठिकाणी लाल होणार नाही. तर नेमकी पानं लाल का होतात त्याच्याविषयी आपण अगोदर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं कपाशीचं जे काही पीक आहे तर हे पीक 80 ते 90 दिवसांचं होतं, तर त्यावेळेस कपाशीची जी काही ग्रोथ आहे ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ त्या ठिकाणी झालेली असते. म्हणजेच <clears throat> कपाशीच्या पिकावर अशा कंडिशनमध्ये 60-70 किंबहुना 80पर्यंत बोंडं लागलेली असतात. आणि मग ही जी बोंडं आहे तर या बोंडांना त्या ठिकाणी खायला खूप लागतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे याचं पोषण होण्यासाठी ही बोंडं झाडातलं जे काही अन्नद्रव्य आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शोषण करत असतात. आणि मग अशा कंडिशनमध्ये आपण जर कपाशीच्या पिकाला व्यवस्थित खत व्यवस्थापन किंवा फवारणी व्यवस्थापन केलं नाही तर झाडांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता निर्माण होऊन शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी झाडाची जी काही पानं आहे तर ही पानं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लाल होऊन गळायला सुरुवात होते. तर हे या बोंडांमुळं घडतं शेतकरी मित्रांनो. ही एक न्यूट्रियन्स डिफिशियन्सी आहे, म्हणजेच अन्नद्रव्यांची त्या ठिकाणी ती कमतरता निर्माण होऊन हा त्या ठिकाणी पानं लाल होण्याचा प्रादुर्भाव पिकामध्ये होत असतो. तर मग याच्यावरती उपाययोजना नेमकी आपल्याला काय करायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, जर असं तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये व्हायला लागलं असेल, पानं लाल होत असेल आणि गळत असेल तर सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्या कपाशीच्या पिकामध्ये नत्राची कमतरता निर्माण झालेली आहे, म्हणजे अन्नद्रव्यांची, त्यासोबत मॅग्नेशियमची सुद्धा कमतरता पिकाला आहे. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला 10 लिटरच्या पंपसाठी 150 ग्राम मॅग्नेशियम आणि 150 ग्राम युरिया घ्यायचा आहे, ग्रॅन्युअल्स युरिया, आणि याची आपल्याला फवारणी कपाशीच्या पिकावरती करून घ्यायची. त्यामुळे काय शेतकरी मित्रांनो, कपाशीची जी काही पानं लाल आहे होतात तर ही पानं त्या ठिकाणी लाल होणं थांबेल आणि पानं परत हिरवीगार होतील. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मॅग्नेशियम आणि युरियाची वरतून फवारणी करायची आहे. आणि खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो अशा कंडिशनमध्ये जर आपल्याला खूपच जास्त लाल पानं वगैरे दिसत असेल तर एका एकरसाठी आपल्याला कमीत कमी 2 बॅग युरिया हा फेकून द्यायचा आहे आणि पाऊस नसेल तर पाणी व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं उपाययोजना याच्यावरती जर केली शेतकरी मित्रांनो तर 100% तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये एकही पान शेवटपर्यंत लाल होणार नाही. आणि शेवटपर्यंत जर पानं या ठिकाणी लाल झाली नाही तर तुमच्या कपाशीचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. कारण जेवढी हिरवी पानं तेवढं झाडामध्ये फोटोसिंथेसिस प्रक्रिया चांगली होते आणि क्लोरोफिलची निर्मिती होते, आणि क्लोरोफिलची निर्मिती चांगली झाली तर बोंडांना त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थित मिळतं आणि त्याचं चांगल्या प्रकारे पोषण होतं आणि त्याच्यामुळेच उत्पादन वाढ आपल्याला झाल्याचं आढळून येतं. तर अशा पद्धतीनं हा उपाय त्या ठिकाणी कपाशीच्या पिकामध्ये पानं लाल होत असेल तर करून घ्या शेतकरी मित्रांनो, नक्कीच त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.